ओम साईराम. भक्तजन हो, चला आता आपण साईबाबांच्या आशीर्वादाने अध्याय पाच भाग दुसरा साई सच्चरित्राचा आरंभ करूया. साईबाबांना जरी कोणाची सोबत लागत नव्हती तरी दिवसा ते भक्तमंडळीने वेढलेले असत आणि सूर्यास्त झाल्यावर शिर्डी गावातील पडक्या मशिदीत ते निजत असत. त्यांच्या अंगात पायघोळ कफनी व डोक्याला एक पांढरा फडका असे आणि जवळ सदा सर्वदा चिलीम, टमरेल व सटका तंबाखू असे. ते धुवून स्वच्छ केलेले पांढरे वस्त्र डाव्या कानामागे जटाजुटेप्रमाणे गुंडाळीत असत. असे हे त्यांचे कपड्यांनी शरीर झाकणे असे. आठ आठ दिवस त्यांची अंघोळ नसे, पायात जोडा किंवा चप्पल नसे आणि तरटाचे आसन असे. पोत्याच्या एका तुकड्यावरच त्यांची नित्य बैठक असे. टेकायला तक्या कसा तो त्यांना ठाऊक नव्हता. त्यांना समाधान कशानेही मिळत असे. हे जुने तरटच त्यांची आवडती बैठक होती आणि त्या ठिकाणी ते निश्चयपूर्वक सदा सर्वदा दिवसभर बसलेले असत. अशा प्रकारे बसायला किंवा अंथरायला तेच तरट आणि व कमरेला नेसायला फक्त एक लंगोटी होती. दुसरे वस्त्र पांघरणे नव्हते. थंडीपासून रक्षण करण्यासाठी फक्त एक धुनीच तेवढी होती. गुण्याच्या आसनावर बसलेले बाबा दक्षिण दिशेकडे तोंड करून डावा हात कठड्यावर ठेवून समोर धुनीकडे पाहत मशिदीत बसलेले असत. जणू काय अहंकार व वासनासहित नाना प्रकारच्या मनोव्यापारांची म्हणजे राग, द्वेष, दुःख, सुख, भय, भीती या सर्वांची आहुती तसेच सकल प्रपंच प्रवृत्तीचे हवन धुनीमध्ये नाना प्रकारच्या युक्त्यांनी ते करत असत. अशाच अशी अतिशय उष्ण कुंडाला बाबांनी ज्ञानाच्या अभिमानाचा ओंडा म्हणजेच लाकडाचा ठोकळा लावला. त्यांच्या तोंडी सदैव अल्लाह मालिक असे आणि ते सदा त्याचे गुणगान गात असत. मशीद तरी ती केवढी, दोन खंड ती जागा, त्यातच बाबा बसत, उठत आणि सर्वांना भेटही देत असत. गादी तक्या तो आता आला आणि भोवती भक्त समुदायही आता गोळा झाला. सुरुवातीला त्यांच्याजवळ जायला सगळ्यांना निर्भयता वाटत नव्हती. सन एकोणीसशे बारा पासून हा सारा नवा प्रकार सुरू झाला आणि मशिदीच्या अवस्थेतही खरा बदल होण्यास सुरुवात झाली. मशिदीच्या जमिनीत गुडघ्या एवढे घड गड्डे होते. येथे भक्तांच्या भावापायी एका रात्रीत फरशी झाली. मशिदीत राहण्यास येण्याआधी बाबा तकियात राहत असत आणि तेथेच बऱ्याच काळपर्यंत ते रमले होते. तेथेच पायात घुंगरू बांधून खंजिराच्या खंजिरीच्या तालावर बाबा अतिसुंदर नाचत असत आणि प्रेमाने गोड गातही असत. आरंभी साई समर्थांना दिवे लावण्याचा उत्सव किंवा रोषणाई करण्याची मोठी हौस असे. त्यासाठी ते स्वतः दुकानदारांकडे तेल मागायला जात असत. टमरेल हातात घेऊन वाण्या तेल्यांच्या दुकानातून स्वतः तेलाची भिक्षा मागत. ते तेल आणून पणत्यात भरीत असत आणि मशिदीत व देवळात झगझगीत पणत्या पेटवीत असत. असे हे काही दिवसपर्यंत सतत चालले. दिव्यांची पूजा करण्याची बाबांना फार आवड. दिवाळीची रोषणाई देखील ते करीत की करीत चिंध्या काढून वाती वळीत आणि मशिदीत दिवे पेटवीत. रोज ते तेल फुकट आणीत. परंतु एकदा वाण्यांच्या मनात कपट आले आणि सर्वांनी मिळून कट केला की आता ही कटकट पुरे. मग दररोजच्या नियमाप्रमाणे बाबा तेल मागण्यास गेले असता सर्वांनी नाही म्हटले असता मोठे आश्चर्य घडले. बाबा न बोलता परत गेले आणि पणत्यात सुकेच काकडे ठेवले. तेल नसता आता ते काय करतात याची मौज वाणी पाहू लागले. बाबांनी मशिदीच्या चौथऱ्यावरील टमरेल उचलून घेतले. त्यात थोडेसे तेल होते. मोठ्या कष्टाने सांजवात पेटविली जाईल त्या तेलात पाणी घातले आणि ते स्वतः पिऊन टाकले. अशा प्रकारे ते ब्रह्मार्पण करून त्यांनी निव्वळ पाणी घेतले. मग ते पणत्यात ओतून सुके काकडे पूर्णपणे भिजवून त्यांना काकड्या काड्या ओढून लावल्या आणि दिवे पेटवून दाखविले. असे ते पाणी पेटलेले पाहून वाण्यांनी तोंडात बोटे घातली आणि मनात म्हणू लागले की आपण बाबांशी खोटे बोललो ते फार वाईट केले. अगदी थोडेसेही तेल नसताना सर्व रात्रभर पणत्या जळल्या. सर्व लोक म्हणू लागले की वाणी साईबाबांच्या दयेच्या लायकीचे नाहीत. वाण्यांना पश्चाताप होऊ लागला की केवढे हे बाबांचे सामर्थ्य. आपण मात्र खोटे बोलून पाप जोडले आणि बाबांना व्यर्थ संताप दिला. बाबांच्या तर हे ध्यानी मनी नव्हते. लोकांप्रित्यर्थ त्यांचे राग किंवा द्वेष धा धरणे नव्हते. त्यांना कोणी शत्रू किंवा मित्र नव्हता. सर्व प्राणी त्यांना सारखे होते. असो, आता पूर्वानुसंधानाने मोहिद्दीन कुस्तीत यशस्वी झाल्यानंतरच्या चरित्राचा महिमा लक्ष देऊन ऐका. कुस्तीनंतर पाचव्या वर्षी अहमदनगरचा राहणारा एक फकीर, त्याचे ज्याचे नाव जवाहर अली होते, तो शिष्यांसह राहत्याला राहण्यासाठी आला. एक उघडी मोकळी जागा पाहून वीरभद्राच्या देवळाजवळ त्या फकीराने तळ दिला. हा फकीर खरोखर भाग्यवान होता. जर तो तसा नसता तर सर्वत्र प्रसिद्धी पावलेला साईसारखा मौजेचा शिष्य त्याला कसा लाभला असता.
गावात बरेच लोक होते. त्यात कित्येक मराठे होते. त्यातील एक भगू सदाफळ नावाचा माणूस त्याचा सेवक झाला. फकीर मोठा पडीक होता. कुराण शरीफ हातात असलेल्या आवळ्याप्रमाणे त्याला स्पष्ट होते. स्वार्थी, परमार्थी व भाविक असे अनेक लोक त्याच्या चरणी लागले. फकीराने तेथे ईदगाह म्हणजेच नमाज पडण्याची जागा बांधण्यास सुरुवात केली. काही दिवसानंतर त्याच्यावर वीरभद्र वाटविल्याचा आरोप आला आणि ईदगाह बांधण्यास बंद पडले. गावकऱ्यांनी फकीराला गावाबाहेर घालविले. मग तो शिर्डीत आला आणि बाबांजवळ मशिदीत राहिला. फकीर मोठा गोड बोलणारा होता. गाव त्याच्या भजनी लागला. बाबांना देखील त्यांनी काही करणी करून मोहिनी घातली असे लोक म्हणू लागले. तो बाबांना म्हणा म्हणाला, तू माझा चेला हो. बाबांचा स्वभाव फारही विनोदी. त्याने हो म्हटल्याबरोबर त्याला फार आनंद झाला आणि बाबांना बरोबर घेऊन तो निघाला. बाबांसारखा खंबीर शिष्य व जवाहर अली त्याचे गुरु झाले. दोघांचा राहत्यात राहण्याचा विचार झाला. गुरुला शिष्याच्या कळेची कल्पना नव्हती. शिष्याला गुरुच्या अवकळेची कल्पना होती. परंतु शिष्याने त्यांचा केव्हाही उपमर्द केला नाही आणि आपला शिष्य धर्म पाळला. गुरुमुखातून जे जे वचन बाहेर पडले त्याची योग्यता किंवा अयोग्यता पाहिली नाही आणि ते वरच्यावर झेलले. गुरुच्या घरी पाणी देखील वाहिले. अशा प्रकारे बाबांची गुरुसेवा चालली. शिर्डीत ते केव्हा तरीच ते येत असत. असे जेव्हा वारंवार होऊ लागले तेव्हा मग काय घडले पहा. पुढे बाबा राहत्यासच राहू लागले. फकीराच्या फारीच फारच नादी लागले आणि बाबा आता शिर्डीला अंतरले असे सर्वांना वाटले. गावकऱ्यांची कल्पना झाली की जवाहर अली आपल्या योग सामर्थ्याने साईबाबांना बांधून ठेवीत आहे. परंतु साईबाबांची कळा वेगळीच होती. ते आपल्या देहाचा अभिमान जाळीत होते. श्रोते सहज तर्क करतील की साईबाबांना अभिमान कोठून आला, पण हे आचरण लोकसंग्रहाकरिता होते. हेच त्यांचे अवतार घेण्याचे कारण होते. शिर्डीत जे बाबांचे प्रेमी भक्त होते त्यांचा वा बाबांवर फार लोभ होता. त्यांना बाबांपासून वेगळे राहणे अयोग्य वाटले. जवाहर अलीच्या सर्वस्वी अधीन झालेले त्यांना पाहून गावकऱ्यांचे मन उद्विग्न झाले आणि त्यांना आपल्या इच्छेप्रमाणे चालणारे कसे करावे या विचारात ते गढून गेले. जसे सोने व त्याची चमक किंवा दिवा व त्याचा उजेड, तशीच या गुरु शिष्यांची स्थिती होती आणि त्या दोघांनाही ऐक्याचा तसाच अनुभव येत होता. मग ते शिर्डीचे भक्त मंडळ राहत्याला ईदग्याजवळ गेले आणि बेत करू लागले की मोठा प्रयत्न करून पाहूया आणि बाबांसकट सगळे मग परतूया. परंतु बाबांनी त्यांना उलट समज दिली. ते म्हणाले, फकीर महारागीट आहे, त्याच्या नादी लागू नका, तो मला कधीच सोडणार नाही. तुम्ही येथून पळून जा. तो गावातून आत्ताच येईल आणि तुमचा सत्यानाश करील. त्याचा क्रोध फार कठीण आहे, त्याचा राग मोठा कडक आहे. येताच तो रागाने लालभडक होईल. तुम्ही तडक येथून निघून जा आणि शिर्डीची सडक धरा. भक्तजन म्हणू लागले की आता काय करावे, बाबा तर अशी उलटी गंग गोष्ट सांगतात. इतक्यात अचानक तो फकीर आला आणि विचारता झाला, पोरासाठी आलात काय? गोष्टी कसल्या करीत होता? त्याला शिर्डीला माघारी नेण्याच्या कष्टात पडू नका. असे जरी तो आधी बोलला तरी गावकऱ्यांपुढे तोही कचरला आणि म्हणाला, चला मुलाला शिर्डीला नेऊया, बरोबर मलाही घेऊन चला. अशा प्रकारे तो फकीर सर्वांबरोबर पुन्हा शिर्डीत आला. त्याला बाबांना सोडवेना आणि बाबांनाही त्याच्यापासून दूर राहावेना. तेव्हा हे कसे काय शक्य होईल ते कळत नव्हते. असो, साई परब्रह्माचा पुतळा तर जवाहर अली भ्रमाचा भोपळा. देवीदासाने तो कसास लावला आणि शिर्डीत जवाहर अलीचा भोपळा फुटला. देवीदासाचा बांधा सुंदर, डोळे सतेज, रूप मनोहर होते. दहा अकरा वर्षांच्या असताना तो प्रथम शिर्डीत आला होता. असा तो लहान वयाचा व कमरेला फक्त एक लंगोटी नेसलेला तीर्थवासी मारुतीच्या देवळात उतरला होता. आप्पा भिल्ल व म्हाळसापती त्याच्याकडे जात येत असत. काशीराम शिंपी वगैरे त्याला शिदा देत असत. अशा प्रकारे त्याचे महत्त्व वाढले. लग्नाच्या वऱ्हाडाबरोबर बाबा आले त्याच्या आधी बारा वर्षे देवीदास शिर्डीत येऊन प्रथम वस्ती करते झाले. आप्पा भिल्लाला ते पाटीवर शिकवत असत. व्यंकटेश स्तोत्र पढून सर्वांकडून तोंडपाठ म्हणून घेत असत आणि नित्यनियमाने अभ्यास चालवित असत. ते देवीदास मोठे ज्ञानी पुरुष होते. तात्याबाने त्यांचे गुरुत्व घेतले आणि काशीनाथ शिंपी वगैरे मुख्य शिष्य होऊन त्यांना शरण गेले. या लोकांनी देवीदासाच्या पुढे तो फकीर आणला आणि शास्त्रीय वादविवाद मांडला. देवीदासाने तो फकीर जिंकला आणि तेथून हाकलून लावला. तो मग तेथून जो निसटला तो वैजापुरात जाऊन राहिला. पुढे कित्येक वर्षांनी तो शिर्डीस आला आणि साईनाथांना नमस्कार करता झाला. आपण गुरु व साई आपला चेला हा त्याचा सर्व भ्रम नाहीसा झाला आणि पश्चातापाने तो शुद्ध झाला. बाबांनीही पूर्वीप्रमाणे त्याचा सन्मान केला. असो, अशी बाबांची अगाध लीला आहे. निर्णय व्हायचा तेव्हा झाला, परंतु तो गुरु आपण चेला ही भावना बाबांनी तोपर्यंत चालू ठेवली. त्याचे गुरु पण त्याला आणि आपले चेले पण आपणाला, हाच येथे एक उपदेश साईनाथांनी स्वतः आचरणात आणला. आपण कोणाचे होऊन राहावे किंवा कोणाला आपले करावे याशिवाय असणे चांगले नव्हे.
त्याशिवाय मोक्ष प्राप्त करणे शक्य नाही. बाबांच्या वागणुकीत हाच एक धडा आहे. परंतु ज्याच्या मनाचा निश्चय कर क्वचित आढळणारा असा ठाम असेल तोच निरभिमानरूपी गडावर चढू शकेल. येथे स्वतःच्या बुद्धीने मांडलेली चतुराई कामाला येत नाही. ज्याला आपले स्वतःचे हित साधायचे असेल त्याने अभिमान सोडून वर्तन ठेवावे. ज्याने देहाचा अभिमान जाळला त्यानेच हा देह सार्थकी लावला. तो मग परमार्थ साधायला कोणाचाही चेला होय. बाबांची ही निर्विषय स्थिती पाहून सर्व लहान मोठे लोक मनात आश्चर्यचकित होऊन त्या लहान वयाच्या देखण्या मूर्तीचे कौतुक करू लागले. ज्ञानी जनांचे देहव्यापार पूर्वजन्मी केलेल्या कर्माप्रमाणे होत असतात. त्यांच्याकडे हाती घेतलेल्या कामांची जबाबदारी नसते. कर्मांचे कर्तृत्व त्यांना मान्य नसते. जर सूर्याला अंधारात प्रवेश मिळू शकेल तरच ज्ञानी पुरुषाला द्वैत भाव असेल. ज्यांना अवघे विश्व हे आपलेच रूप वाटते त्यांच्या अद्वैताच्या ठिकाणीच मुद्दा मुक्काम असेल. हे गुरु शिष्यांचे आचरित साईनाथांचे परमभक्त म्हाळसापती याने ऐकविले. तसेच मी संपूर्ण कथन केले. असो, आता हे आख्यान पुरे. यापुढील चरित्र याहीपेक्षा गहन आहे. ते यथानुक्रमे सांगितले जाईल. ते ऐकायला सावध व्हा. मशीद पूर्वी कशी होती, किती प्रयत्नांनी त्यात फरशी बसविली गेली, साई हिंदू की मुसलमान हे नक्की कोणालाच कळत नव्हते. धोती पोती म्हणजे हठयोगाच्या साधनांपैकी पोटातील आतडी शुद्ध करण्याचा प्रकार. खंडयोग म्हणजे हठयोगातील साधनांपैकी शरीराचे तुकडे तुकडे करून पुन्हा ते जोडण्याचा प्रकार साई करत असत आणि भक्तांचे भोग ते स्वतः भोगत. या सर्वांचे निवेदन काहीही न्यून न ठेवता चांगल्या प्रकारे पुढे होईल. हेमाड साईबाबांना शरण जात आहे हे कथेचे वर्णन म्हणजे त्यांच्या चरणप्रसादच आहे. या पुण्यपावन कथेच्या श्रवणाने संकटे दूर होतील. सर्वांचे कल्याण असो. अशा प्रकारे संत व सज्जन यांनी प्रेरणा केलेल्या भक्त हेमाडपंत यांनी रचलेल्या श्री साई समर्थ यांच्या सत्यचरित्राचा श्री साई पुनः प्रकटीभवनम नावाचा पाचवा अध्याय समाप्त झाला. श्री सद्गुरू साईनाथांना अर्पण असो. सर्वत्र मंगल असो. ओम साईराम. भक्तजन हो, अध्याय पाच संपूर्ण झाला. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. ओम साईराम.